आता ज्या वेळेस होतात मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आल्या आमच्या सतरा जागा आल्या आम्ही मान्य केलं तो निवडणुकीत जनतेचा कौल आहे त्याच्यामध्ये ई व्ही एमच्याबद्दल कुणी बोललं नाही आम्ही पण बोललो नाही आता माझं बारामतीतलंच उदाहरण तुम्हाला देतो बारामतीमध्ये मागच्या वेळेस मी जो उमेदवार उभा केलेला होतो तो अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभूत झाला आणि नंतर लगेचच पाच महिन्यांनी निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये मीच त्या अठ्ठेचाळीस हजाराची भर भरून काढून एक लाख काहीतरी वर काही हजाराने मी निवडून आलो जनतेचा कौल आहे जनता म्हणतच होती की लोकसभेला तैन विधानसभेला दाद आला आता ती जनता आहे जनतेला कोण धरणार आहे त्याच्यामध्ये जनतेने पुढंच ऐकलं नाही माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी गावं मला मायनस केली होती ती सगळी प्लस गेली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे आता जनतेचा पाच महिन्यात कौल बदलला त्याला आम्ही काय करणार दुसरी गोष्ट मला आहे उल्हासदादा तुम्ही सहात एकोणीसशे नव्याण्णवला लोकसभेला लोकांनी मतदान केलं वाजपेयी साहेबांना आणि विधानसभेला केलं विलासराव म्हणजे आघाडीला त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले विलासरावजी काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आलं आणि सरकार स्थापन केलं आदरणीय बाबा त्यावेळेस बारामतीमध्ये एक मतदार आतमध्ये जात होता एकीकडं लोकसभेला पवारसाहेबांना मतदान करत होता विधानसभेला मला मतदान करत होता तरी पवारसाहेबांना बारामती विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी हजाराचं लीड मिळालं आणि मला पन्नास हजाराचं लीड मिळालं मी असं म्हणलो नाही पस्तीस हजार मला का कमी पडली लोकांचा कौल आहे काही ना इकडं विधानसभेला जिथला नको नव्हतं मत द्यायचं हा जनतेचा कौल आपण मान्यच केला पाहिजे ना आणि मी आजपर्यंत तुमच्याबरोबर अनेकदा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या ठिकाणी आपण अनेकदा बसलो अनेकदा चर्चा केली मार्ग काढले कधी मार्ग दुग्धला नाही निघाला परंतु नेहमी आम्ही तुम्हाला आदरांनी वागणूक दिलेली आहे कारण तुम्ही आदरणीयच व्यक्ती आहात त्याबद्दल आम्हाला रास्त त्याबद्दल अभिमान आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही जण आता पराभूत उमेदवार मलाच ते सांगतात की आमचा पराभव झाला पण आमच्यामुळे झाला दाखवत सिद्ध करू कुठले गुट्स दाखवा काही आता नाना पटोले परवा काय म्हणाले संध्याकाळी मतदान कसं वाढलं अहो नाना पटोले साहेब साडेचारच्या पुढं पाचच्या पुढं लोकं तिथं रांगेत आले ते आतमध्ये घेतल्यानंतर सकाळी माझ्या इथं सकाळी सात ते नऊ मतदान झालं तर पाच टक्के आणि संध्याकाळी पाच ते दिवस म्हणजे सगळे मतदान संधेपर्यंत त्यावेळेस मतदानाची टक्केवर एकदम पंधरा टक्के वाढली त्याला आमचा काय दोष आहे मतदारांनी कधी लाईनीत यायचं आणि कधी मतदान करायचं आम्ही विनंती करत होतो मी पण सगळ्या बूथवर तिथं फिरत होतो की बाबा चला मतदानाला थांबा जेवण करतो आहे थांबा गारठा कमी थांबा दुपारच्या वेळेला येतो आता तो मतदार राजा आहे त्यांना सांगेल तेव्हाच आम्ही देखील काही ब बळजबरी करू शकत नव्हतो आता आपण म्हणताय की पैशाचा वारेमाप मा धुमाकू झाला त्याच्या संदर्भामध्ये अलीकड व्हिडिओ आहेत अलीकड बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत जर कुठं झालं तर त्या पद्धतीनं यंत्रणा आहे आपल्या इथं तर बाकीच्यासारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाही आहे महाराष्ट्राने जनतेने कौल दिला हे झालं असं तुम्ही वडा तुम्ही प्रलोभन दाखवलं जेव्हा का लोकसभेला दारूण पराभव झाल्यानंतर मीच मिस फायनान्स मिनिस्टर होतो मीच माझ्या फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे आणि त्याचा काही परिणाम होतो आहे का बघायचं आहे गरिबांना द्यायचं आहे जातपात धर्म भेदभाव करायचा नाही आणि मी बसलो माझं साडेसहा लाख कोटीचं बजेट होतं माझं म्हणजे आपल्या सरकारचं का। आणि त्याच्यातनं मी म्हटलं पंच्याहत्तर हजार कोटी रुपये बाजूला काढा पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचेत पंधरा हजार कोटी रुपये त्या तीन पाच साडेसात वीज वीजमाफीला द्यायचेत आणि बाकीचे तीन गॅस सिलेंडर वगैरे असेल संपूर्ण सेवंटी फाय थाउजंड करोड रुपये काढला तेवढं आपल्याला भार उचलावा लागेल मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा त्याच्यामध्ये जर आ दहा टक्के बचत केली तर आपले पासष्ट हजार कोटी रुपये वाचतात म्हणलं आपण करू मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय मी काही तसा कोणाची आईगाई करणार नाही आणि ते निर्णय घेतले तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले ते आमच्या घरचे पैसे नव्हते ते जनतेचे पैसे होते जनतेचा कारभार करताना लोकाभिमुख कारभार करत असताना मग तसं संजय गांधी निराधार अंतले साहेबांनी त्यावेळेस साठ रुपये सुरुवात केली आज आम्ही आता ते दीड हजार रुपये करून घेतले निराधार लोकांना पैसे चालूच आहेत तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे कुठं बंद केलं आम्ही काही लोकांशी बोललो तेव्हा कुठल्याही योजना जास्त पॉप्युलर आहेत आम्हाला शिवराज शिवराजसिंग चव्हाणांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली बहना ही योजना पॉप्युलर झाली आणि त्याच्यामध्ये ते गेले ते तेरा पंधरा तेरा सतरा वर्ष तिथं मुख्यमंत्री राहिलेले आहेत आता ते कृषीमंत्री झालेले आहेत त्यांनी योजना दिली त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही का त्यांनी तर फुकट काय ते एस टी दिली किथली ट्रान्सपोर्ट ते फुकट दिलं बरंच काही काय केलं आता त्यांच्यावर ताण आलं म्हणतात आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिटपर्यंत वीज मोफत इतक्या लिटरपर्यंत पाणी फुकट वगैरे वगैरे तर त्यांचा अधिकार लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं आणि आम्ही तेही पंधराशे रुपये दिले ज्यांचा जाहीरनामा आला त्यांच्या जाहीरनाम्यात तीन हजार रुपये केले त्याच्यामध्ये तीन हजार रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देता तसं त्यांनी तीन हजार ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता चार हजार रुपये महिना देणार आहे अजून कुणाला तरी सांगितलं हां तीन लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे मागं आम्ही दोन लाखापर्यंत गेलेली होती तीन लाखापर्यंत त्यांचा सगळा अकरा मी काढला तीन लाख कोटीला गेला होता तीन लाख कोटी ते देऊच शकत नव्हते मलाही माहीत होतं मी तर जाहीर आवाहन केलेलं होतं चला एकाच काही या तुम्ही तीन लाखातनं त्याचे पैसे उभे करणं ते दाखवा आम्ही पासष्ट हजार पंच्याहत्तर हजार त्याचे उभे करतो दाखवला या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत आदरणीय व्यक्ती आहेत वडीलधारी व्यक्ती आहेत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता तो तुमचा अधिकार आहे तो लोकशाहीने दिलेला आहे संविधान दिलेला आहे दिलेला आहे पण ह्या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत मागं पण वेळोवेळी केंद्र सरकारमध्ये बा आपल्या मनमोहन सिंगांचंही सरकार असताना कितीतरी दिवस लोकसभा बंद पडलेली होती नुसतं जायचं तिथं सह्या करायचे आणि लागोपाठ किती तुम्ही रेकॉर्ड काढा अशा घटना वेगवेगळ्या ठिकाणी वेग घडल्यात जरूर आत्ता ह्या चर्चा झाली पाहिजे तुम्ही ते अदानीचा मुद्दा काढला चर्चा तर करायला पुराशी ना नाही काही काही ठिकाणी आपल्याला मार्ग निघत नाही त्यावेळेस आपण कोर्टामध्ये जातो बरं कोर्टात जात असताना सुप्रीम कोर्टाने लगेच सांगितलं ई व्ही एमच्याबद्दल तुमच्या बाजूनी निकाल लागला की तुम्ही म्हणता ई व्ही एम चांगलं तुम्ही पराभूत झाला की तुम्ही ई व्ही एमला दोष देता आणि तसंच झालं हे लोकसभेला मात्र ई व्ही एम चांगलं होतं महाराष्ट्रात का तर एकतीस जागा आल्या आणि आमचा दारुण पराभव झाला हो आणि इथं मात्र लगेच ए व्ही एमच्याबद्दल मुद्दे काढायला लागलेत म्हणजे पॉलिटिकल लोक हे सगळं आहेत म्हणजे आमच्याकडं पण प्रत्येक गोष्टीला उत्तर त्या बाबतीमध्ये आहे पण आपण जे म्हणताय दिल्लीला गेल्यानंतर जरूर पार्लमेंटच्या हे असतात सेक सेक्रेटरी मिनिस्टर असतात संसदीय कामकाज मंत्री त्यांना आम्ही सांगू की व तो विषय चर्चेला घ्या चर्चेतनं झाडं काय असेल ते पुढं त्या ठिकाणी येईल आणि बऱ्याचदा ह्या है, संदर्भात सुप्रीम कोर्ट पण निकाल देतं हेही आपण वेळोवेळी त्या बाबतीमध्ये बघितलेलं आहे पण आत्ता जे आता इथं माझ्याबरोबर सुनील आलं आहे सुनील तीन हजार मग त्यांनी पडला मग त्यांनी म्हणायचं का तिथं ई व्ही एमनी काहीतरी दोष दिला त्याच्यामध्ये कुणाला पैसे भरून पुन्हा रिकाऊंटिंग करता येतं त्याच्यामध्ये बघता येतं पण तो टोटल मारल्यानंतर सगळ्या आकडे तिथं येतात आता लोकांनी लाडली बहिणांनी आम्ही फिरत होतो ते म्हणत होते की चांगली योजना आहे पहिल्यांदाच योजना आली आणि आम्ही गरिबांनाच देण्याचा प्रयत्न केला जी काच गोळा करते जी झाडू झाडूपतणा करते जी कचरा गोळा करते जी स्वयंपाक वेगवेगळ्या घरी वेग जाऊन स्वयंपाक करती धुरं भांडी धुती असल्याच खुरपणीला जाती असल्याच महिलांना दिले ना त्या बिचाऱ्यांना तर तिथं एक समाधान व्यक्त करतात आणि त्यांनाही त्याच्यातनं थोडी फुलं फुलाची पातळी त्याच्यातनं फार काही त्यांचं साधणारे अशातला काही भाग नाही आणि ज्यांनी पण इतरांनी पण दिलेल्या योजना बघा वेग दिले ना त्यांनी पण वेगवेगळ्या प्रकारच्या लाभ दाखवण्याचाच प्रयत्न केला आणि अशाच पद्धतीनं त्यांचा जाहीरनामा तुम्ही बघा आम्ही दिलेला जाहीरनामा बघा अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत पण आम्हाला वाटतं की या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी सांगितलेले ई व्ही एमच्या संदर्भामध्ये पुण्यात आता तक्रार करत बसू नये तरी देखील कुणी सिद्ध करून दाखवलं मी पण पूर्वी योग्य आघाडीमध्ये काम केलं आम्हाला पण आघाडीमध्ये सांगायचे की दादा असं <laughs> केलं की असं होतं तसं केलं की तसं होतं मी दाखवलं ई व्ही एम मशीन ठेवून दाखव म्हटलं मला करून कुठंच काही दाखवलं नाही काही नाही सांगताना सगळे सांगतात ई व्ही एममध्ये असं होतं ई व्ही एममध्ये तसा घोटाळा होतो असा घोटाळा होतो पण अजूनपर्यंत ऑन मशीन कोणी सिद्ध करून दाखवलं नाही इथंच असणाऱ्यांनी पण सिद्ध करून दाखवलं तर आम्ही पण त्यांना त्या निवडणूक आयोगाच्यापर्यंत नेण्याचं किंवा महाराष्ट्राचे निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आहेत राज्याचे त्यांच्यापर्यंत नेऊन बाबा हे तपासा कारण वेळोवेळी ते संपूर्ण मागे पण एकदा दोन हजार चौदाला संथिंग मेजॉरिटी मोदी साहेबांना मिळाली तेव्हाही आम्हाला सांगितलं गो, घोटाळा झाला ई व्ही एममध्ये घोटाळा झाला कुठलंही पचन दाबलं की कमळायला जाते कुठलंही पचन दाबलं की कमळायला जाते परंतु तिथं लोकांनी कौलच दिलेलं होतं मोदी साहेबांना आणि त्याच्यानंतर एकोणीसला त्यांनी पुन्हा दिला कौल आणि चोवीसला इथं तर त्यांना सरकारनाथही कमी मतं मिळाली यु पीमध्ये पण कमी मतं मिळाली अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे त्यामुळं ते जे काही आम्ही योजना दिल्या मी मान्य करतो आम्ही योजना दिल्या कारण लोकांच्यामध्ये मतपरिवर्तन करण्याच्याकरता आम्ही प्रलोभनं दाखवलं असं म्हणता येणार नाही जसंच काय ते संजय गांधी निराधार श्रावण बाव योजना अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या -वेग प्रकारच्या योजना त्या ठिकाणी असतात किंवा तुम्ही मग सांगितलं सात वर्षाच्यापर्यंत एकवीस ते पासष्ट हे वयोगट आहे परंतु आपण म्हणताय तसा पासष्टच्या पुढं देखील वर्ग आहे त्यांनाही दुसरं काही साधन नसेल तर ते गरीब असतील तर त्याचाही विचार आम्ही उद्याच्या काळामध्ये निश्चित करू आणि मी पण बघितलं आहे यशवंतराव चव्हाणसाहेबांना माझ्या माहितीप्रमाणे चुकत असेल तर तुम्ही मला सांगा दोनशे बावीस जागा निर्विवाद काँग्रेसची राज्य असताना आलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आत्ताच दोनशे बत्तीस दो पहिल्यांदा घडलेलं आहे हे मात्र सत्य हे कुणी नाकारू शकत नाही आणि माझ्या तर जे काही उमेदवार होते ते सगळे उमेदवार तुम्हाला माहितीच आहेत ते भुजबळ साहेब आहेत मुश्रीफ साहेब आहेत दिलीप वर्षे पाटील साहेब आहेत सगळेजणं पुरोगामी विचाराचे किंवा सेक्युलर विचारधारेचेच से ते सगळे उमेदवार होते त्यांनाही लोकांनी दिलं पण काही काही नाही आता आमचे दिलीप वर्षे पाटील अवघ्या पंधराशे मतांनी निवडून आले आम्ही म्हणायचं नाही नाही इथं जरा मशीन ॲडजस्ट नाही झालं म्हणूनच पंधराशे मतांनी निवडून आलं इथं झालं तसं दिला विचार लोकांनी अशा सगळ्या गोष्टी आहेत तरी देखील कोणी सिद्ध करून दिलं आणि बाबा शेवटी सुप्रीम कोर्टच तर तुम्ही आम्ही मान्यच केलं पाहिजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं ई व्ही एम बरोबर आहे आणि ला लाभा लाभाशा योजना दिल्यात आम्ही एकट्याने दिले नाही आत्ता तेलंगणामध्ये पण लाभाशय योजना चालू आहेत इतर पण राज्यामध्ये अनेक ठिकाणी लाभाशय योजना चालू आहेत स्वतः काँग्रेसनी पण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक लाभाशा योजना दिलेल्या आहेत आता काही काहीनं असं वाटतं की बाळासाहेब थोरात कसे पडले आता पडलेच पडले खरं याचे पडले उद्याच्याला आम्हालाही लोक म्हणत होते आम्ही पडणार पडणार आम्हाला माहीत होतं आम्ही पडणार नाही पडणार नाही पण आम्ही ई व्ही एम जो ॲडजस्ट केलं आम्हाला मतदार माझ्याबरोबर होता आणि त्यांनी मला सांगितलेलं होतं की दादा इथं आम्ही कोणाचं वरिष्ठांचंही ऐकणार नाही कोणाचं ऐकणार नाही तो त्या ठिकाणी मदत करू तर आमची विनंती आहे बाबा आज किंवा आत्मक्लेश करण्याचा तुम्हाला अधिकार आहे पण माझी आत जोडून पाया पडून मी विनंती करतो की तुम्ही आता हे थांबवावं वेगळ्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं तर प्रत्येकाला आंदोलन मी काही मी अधिकाऱ्यांची नावं सांगत नाही अधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे साहेबांनी पवार साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं त्यांच्या उमेदवारांना तुम्ही तक तक्रारी नोंदवा पैसे भरून तक्रारी नोंदवायच्या असतात आता आमचे राम शिंदे भाजपचे त्यांनी पण नोंदवलेली तक्रार अशा अनेकांनी नोंदवल्या परंतु नंतर ते बघितल्यावर बरेच जण म्हटले की नाही नाही आम्हाला नाही नोंदवायची असंच एकदा वातावरण माझं पण झालेलं होतं मला चांगलं वाटतं दोन हजार चौदाला पण नंतर ते हळूहळू निवडलं आता कर्नाटकचं ता राज्य ताब्यात आलं काँग्रेसच्या मग तिथं ई व्ही एम चांगलं आणि हरलं की ई व्ही एम खराब असं कसं आप पण पंजाब आऊट आप आलं दिल्लीत थ्रूआउट आप आलं मग तिथं ई व्ही एम चांगलं असं म्हणजे मला तर काही तुम्ही इतके वडील झाले आहात की मी त्याच्याबद्दल आपल्याला सांगू शकत नाही तर मला अधिकार पण नाही पण आमची हजबंड विनंती आहे शेवटी मी एक आत्ता जरी आलेलो असलं तर काळजी वाहू सरकारचा प्रतिनिधी म्हणून विनंती करतो आणि उद्याच्या शपथ झाल्यावर पुन्हा सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण पर सांगेल परंतु आत्ता तरी आम्हाला राज्यपालांनी काळजी वाहू सरकार नवीन येईपर्यंत पाहायला सांगितलेलं आहे मी एक नागरिक म्हणून पण आलेलो आहे एक कार्यकर्ता म्हणून पण आलेलो आहे आणि काळजीवर सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण आलेलो आहे आणि माझे वडीलधारी म्हणून एक लेखाच्या नात्याने पण तुमच्याकडे